नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अळीवचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अळीव हे आपल्या त्वचेसाठी किंवा केसांसाठी, वजन कमी करण्यासाठी किंवा बाळंतणीसाठी खूप असं फायदेशीर आहे. तर मी इथं शंभर ग्रॅम अळीव घेतले आहेत. हे इझिली किराणा शॉपमध्ये भेटून जातात. याला मी स्वच्छ करून घेतलेला आहे. याच्यामध्ये एक अर्धा खडा किंवा काही कचरा असेल तर त्याला काढून घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम आहेत आणि कपानं मोजल्यानंतर अर्धा कप भरले आहेत अळीव. याला इथं मी कढाईमध्ये एक टीस्पून तूप टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. असे तडतड आवाज येऊस्तोवर याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे आणि भाजल्यानंतर इथे एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आणि काढून घेतल्यानंतर याला पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतरच मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं एक कप नारळाचं पाणी घेतलं आहे. नारळाचं पाणी तुमच्याकडे जर ॲव्हेलेबल नसेल तर तुम्ही साधं पाणीसुद्धा वापरू शकता. पण इथं मी दोन नारळ फोडले आणि त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. ते असं एक कप पाणी याच्यामध्ये टाकून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. याला एक तासासाठी आपण भिजवणार आहोत. एक तासानंतर चेक करायचं. तर इथं आता एक तासानंतर आपण चेक करत आहोत. एकदम मस्त असं हे अळीव भिजले आहेत आणि पाणी सगळं शोषून घेतलं आहे त्यांनी. आणि असं नाही की त्याचा लगदा वगैरे झालेला आहे. एक एक दाणा व्यवस्थित असा दिसत आहे त्याचा सुट्टा सुट्टा. तर तुम्हाला मी दाखवते जवळून, पाहू शकता त्याचा पूर्ण असा मस्त दाणा दिसत आहे. तर आता आपण या अळीवला साईडला ठेवून देऊया आणि इथं एक कढाई घेतली आहे, जी सेम कढाई आहे आपण ज्याच्यामध्ये अळीव भाजले होते तीच कढाई घेतली आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून तूप टाकून घेतलं. आता इथं ओलं खोबरं घेतलं आहे मी, तर तीन कप ओलं खोबरं घेतलं आहे, खोवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं खोवायला प्रॉब्लेम येत असेल तर त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे मी मोजून घेतलेलं आहे तीन कप. आता आपल्याला ड्राय होऊस तर छान असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजायचं, हाय फ्लेमवरती बिलकुल भाजायचं नाही, नाही त्याचा कलर चेंज होईल याला किंवा असं करपल्याला वाससुद्धा येऊ शकतो. म्हणून याला फक्त आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि ते असं एकदम कोरडं कोरडं किंवा सुक्कं सुक्कं झालं, ड्राय असं ड्राय ड्राय झालं की मग आपल्याला याच्यामध्ये अळीव टाकून घ्यायचे आहेत, जे आपण भिजवून ठेवले होते अळीव. इथं मी लगेच दोन कप गूळ टाकून घेत आहे. गूळसुद्धा मी चाकूने एकदम बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन कप टाकला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे थोडाफार कमी जास्त करू शकता. तर आता ह्या सगळ्या जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या, सगळ्या एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये गूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, पण त्याच्या अगोदर मी इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. एक टेबलस्पून काजूचे काप घेतले आहेत आणि एक टेबलस्पून बदामचे काप घेतले आहेत. हे सुद्धा याच्यासोबत शिजवून घेणार आहोत आपण. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता गूळ पूर्णपणे याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच ह्या सगळ्या जिन्नस जे आहेत गुळासोबत व्यवस्थित अशा शिजतील सुद्धा आणि शिजवून सुद्धा घ्यायच्या आहेत. तर आता हे मिश्रण रेडी झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर याच्यामधलं काय करायचं, आपण थोडंसं मिश्रण जे आहे ते काढून एका बाउलमध्ये साईडला ठेवायचं आहे. तर मी इथं थोडंसं मिश्रण एका बाउलमध्ये काढून साईडला ठेवून देते आणि थोडंसं थंड झालं की मग आपण याला चेक करायचं आहे की याचा लाडू व्यवस्थित असा बांधला जात आहे की नाही. तर हे थोडंसं अजून असं पसरतंय किंवा बिखरलं जातंय, तर आपण याला आणखी शिजवण्याची गरज आहे. याला आणखीन एक ट्रिक आहे. हे जे खोबऱ्याचा जो किस आहे तो दिसत आहे व्हाईट, तर तर जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही, याच्यामध्ये एकदम गुळासारखा ब्राउनिश कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आणि शिवाय हे पॅनलासुद्धा सोडून देतं, व्यवस्थित असं एका जागेवरती जमा होतो गोळा त्याचा. तर इथं मी थोडंसं मिश्रण काढून ठेवलं होतं आणखी एकदा चेक करण्यासाठी. तर पाहू शकता आता लाडू छान असा वळला जात आहे. याच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. हे एकदा मिश्रण तयार झालं की याला ताटामध्ये एका थंड करण्यासाठी काढून ठेवायचं आहे. आणि आपल्याला पूर्ण थंड करायचं नाही, अगदी हात लावता येईल एवढं आपल्याला हे कोमट ठेवायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी इथं जायफळ किसून घेत आहे. असं एक अख्खं जायफळ आणायचं आणि ते इथं किसून पाव टीस्पून एवढं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. याच्याऐवजी तुम्ही इथं वेलची पूडसुद्धा टाकू शकता, पण आपण गूळ वापरला आहे तर म्हटलं जायफळच याच्यासोबत छान लागतं. तर मी इथं आता जायफळ किसून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आहे.
बाळंतीण जेव्हा बाळाला दूध पाजते तेव्हा तुम्ही तिच्यासाठी हे आवर्जून बनवा, खूप छान असते आणि खूप फायदेशीरसुद्धा ठरतात हे.
आणि नंतर आपण याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती इझिली हा लाडू तयार होतो आणि अगदी हा एकाच हाताने लाडू तयार होतो, याला बिलकुल दुसऱ्या हाताची गरजसुद्धा लागत नाही. इव्हन तुम्हाला ह्याच्या हे लाडू वळवण्यासाठी छोटे मुलंसुद्धा मदत करू शकतात. इतके सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात आणि खाण्यासही खूप टेस्टी लागतात. पाहू शकता मस्त असा पहिला आपला लाडू तयार झाला आहे. त्याच्यातलंच एक ड्रायफ्रूट्स उचलून घेतला आहे मी आणि त्याला चिटकून दिलेला आहे वरतून, म्हणजे मग छान दिसेल असं. गरज नाही पण छान दिसावं म्हणून मी इथं लावून घेतलेला आहे. मस्त असा आपला लाडू तयार झाला आहे. याचप्रमाणे मी बाकीचे लाडूसुद्धा तयार करून घेणार आहे. खूप छान दिसतात हे लाडू आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. नक्की ट्राय करून पहा. आणि अशा थंडीमध्ये तर असे हे पदार्थ खाल्लेच पाहिजेत, ज्याने आपल्या शरीरासाठी काहीतरी फायदा होतो. त्या पदार्थांना खायला काही प्रॉब्लेम नाही. तर इथं मी हे लाडू रेडी करून ठेवले आहेत. या लाडूला खायचं कसं, तर तुम्हाला खाण्याची पद्धत सांगते. एक लाडू सकाळी आमुशापोटी घ्यायचा आणि एक कप गरम दूध घ्यायचं आणि त्याच्यासोबत एक लाडू खायचा. मस्त लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत आपल्या शरीरासाठी. एवढ्याच एका शंभर ग्रॅम अळीवापासून आपले जवळपास पस्तीस लाडू तयार झाले आहेत. मी थोडेसे छोट्या साईजचे बनवले आहेत, कारण खूप मोठाही नको म्हणून मी इथं थोडेसे मीडियमपेक्षा थोडेसे छोटे बनवले आहेत. एकदम मस्त असे हेल्दी आपले हे लाडू तयार होतात.
आणि या लाडूंना तुम्ही दहा ते बारा दिवस बाहेर ठेवू शकता. बाकीच्या दिवसात त्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, त्यासाठी आपण दहा ते बारा दिवसाचेच फक्त लाडू बनवून ठेवायचे आहेत.
आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा.
वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत.